खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. मानसिंग को-ऑपरेटिव्ह बँकेचा दहा टक्के लाभांश खात्यावर जमा- संस्थापक जे के जाधव, वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. मानसिंग को-ऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा दुधोंडी येथील प्रधान कार्यालयाच्या पटांगणामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन सुधीर जाधव हे होते. वार्षिक अहवाल त्यांनी सादर केला. याप्रसंगी बँकेचे संस्थापक जे के जाधव यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की, नेहमीप्रमाणे दहा टक्के तरतूद आणि पुढच्या वर्षीची सुद्धा यंदाच तरतूद केल्याने बँकेची आर्थिक स्थिती भक्कम आहे. बँकेचे रिझर्व्ह फंड तेहतीस कोटीपेक्षा जास्त असल्याने सभासदांनी बँकेवर विश्वास वाढवला आहे. जेवढी कर्ज दिली ती सर्व सुरक्षित आहेत. त्यामुळे ठेवीचे प्रमाण वाढलं आहे. बँकेने ठेवी घेणे आणि कर्ज देणे इतपत न राहता इतर सुविधाही पुरवल्या जातात. शेती आणि इतर कर्जाला दिलेल्या कर्जातून चांगला परतावा आहे. बँकेने तंत्रज्ञानाचा सर्व शाखेत वापर केला आहे. बँकेच्या जवळपास स्वमालकीच्या इमारती आहेत. बँकेने सभासद कल्याण निधी, कामगार कल्याण निधी काढला आहे. यातून त्यांच्या संकटकाळात मदतीचा हात बँकेकडून दिला जाईल. कर्ज देण्यासाठी बँक सक्षम आहे. घेतलेल्या कर्जाची वेळेत परतफेड करून सहकार्य करावे. सध्या बँकेच्या दुधोंडी, पलूस, सांगली, विटा व कराड अशा पाच शाखा कार्यरत आहेत. त्यापैकी पलूस व कराड शाखा वर्षभर तीनशे पासष्ट दिवस सुरू असतात. ग्राहकांच्या सोयीसाठी बँकेत सी बी एस प्रणाली, mobile banking, U P I, S M S व miss call alert, R T G S, N E F T अशा आधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. बँकेची थकबाकी व एन पी ए अत्यल्प असल्याने आर्थिकदृष्ट्या बँक अत्यंत सक्षम स्थितीत असल्याचे अधोरेखित करण्यात आले. संचालक मंडळाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार सभासदांना दहा टक्के लाभांश थेट त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला आहे. यावेळी सर्वसाधारण सभेच्या वेळी संस्थापक जे के जाधव क्रेडिट सोसायटीचे व मीनाक्षी देवी जे के बापू जाधव क्रेडिट सोसायटीचे नवनिर्वाचित संचालक मंडळांचा सत्कार करण्यात आला.
तसेच हनुमंत जाधव यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पलूस तालुका वसुली अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल तसेच मानाजी कदम यांची जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पलूस तालुका विभागीय अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल तसेच नागेश ठोंबरे यांची सातारा जिल्हा परिषदेच्या कार्यक्रम अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल तसेच विष्णू रोकडे व गोपाळ पाटसुपे यांची उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार व अशोक भोसले यांचा डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखान्याच्या उत्कृष्ट कामगार पुरस्कार मिळाल्याबद्दल व इतर मान्यवरांचा सत्कार या कार्यक्रमामध्ये करण्यात आला. कार्यक्रमाचे निवेदन संचालक हानिफ मुजावर यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट सचिन पाटील यांनी मानले. यावेळी व्हाईस चेअरमन दौलत लोखंडे, उमेश लाड, पलूस उद्योजक सागर नलवडे, अजित सूर्यवंशी, पतंगराव पाटील, ॲडव्होकेट अर्जुन कोकाटे, महादेव रानमाळे, आप्पासो चव्हाण, अमृत नलवडे, हनुमंत कारंडे, सुरेश यादव, सूर्यकांत बुचडे, रमाकांत घोडके, विजय आरबुने, नागराज रानमाळे, रवींद्र आरबुने, Hindurao Kadam, Nagnath Salunke, general manager Sambhaji Jadhav, manager Hanumant Mahadik, शाखा अधिकारी राजेश नेने, प्रकाश आरबुने, गणेश जाधव, अभिजित कत्ते, बाबासो जाधव तसेच ठेवीदार, खातेदार व सभासद हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मानसिंग को-ऑपरेटिव्ह बँकेचं आज एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. अत्यंत चांगल्या खेळीमेळीत पार पडली. आपल्या या बँकेचे संस्थापक आमचे दैवत लोकनेते मान्य जे के बापू जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मानसिंग बँकेची वाटचाल अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरळीत आहे. आज बँकेच्या एकूण ठेवी दोनशे अठरा कोटी ठेवी झालेल्या आहेत आणि कर्जे एकशे ऐंशी कोटीपर्यंत वाटप झालेले आहे. बँकेची थकबाकी काही नसता एन पी ए शून्य टक्के आहे आणि आपल्या सर्वांच्या सभासदांच्या, ठेवीदारांच्या विश्वासावर ही बँक अत्यंत सुरळीत चालू आहे. आज आम्ही दहा टक्के इतकं लाभांश आम्ही आज जमा केलेला आहे. त्यामुळं सर्वांच्या विश्वासावर आम्ही सदैव एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं बँकेची सोयी सुविधा देण्याचं काम आम्ही सर्व संचालक मंडळ काम करीत आहे. तसेच आज या बँकेने गुगल पे असेल, फोनपे असेल किंवा इंटरनेट बँकिंग असेल, मोबाईल बँकिंग असेल किंवा ए टी एम, आपण घर बसल्या ह्या बँकेच्या खाते खातेवरून आपण सर्व व्यवहार करू शकता. त्यामुळं जास्तीत जास्त ह्या बँकेमध्ये विश्वास आपण सर्व सभासदांनी, ठेवीदारांनी दाखवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.